नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ असा आहे की आता बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरामधील मुलं असतील, लहान असो किंवा मोठी मुलं असो, तर त्या मुलांवरती सतत काही ना काही संकटे हे विघ्न येत असतात. तर मुलं जे आहेत तर मुलांची कोणत्याच क्षेत्रामध्ये प्रगती होत नसते. आता मुलं तुमची मोठी मुलं आहेत किंवा मुलगी आहे, नोकरी करत असेल किंवा मग तुमचा मुलगा एखादा व्यवसाय करत आहे, तर त्यावेळेस मग त्या व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, तो व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे. अशा बऱ्याच गोष्टी असतात की त्या घरातील आपल्या मुलांवरती घडत असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत काही ना काही मुलांवरती संकटे येत असतात. तर हे संकटे विघ्न दूर होण्यासाठी आई आपल्या मुलांसाठी कोणत्या ना कोणत्या सेवा उपाय हे करत असते. प्रत्येक आई वडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, आपल्या मुलांवरती कोणतेही संकटे कोणतेही विघ्न येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. पण संकटे विघ्न हे येणारच नाहीत असे आपण करू शकत नाही. पण त्या संकटाचा, त्या विघ्न जे येणार आहे तर त्या विघ्नांचा वेग आपण काही सेवा उपाय करून कमी करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर कोणतेही पाच गुरुवार तुम्ही मग म्हणजेच की आईने आपल्या मुलांसाठी ही सेवा आणि उपाय करायचा आहे, फक्त आईने. तर याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक वेळेस आई आपल्या मुलांसाठी कोणतीही सेवा करत असते, पण आता ही जी सेवा आहे आणि हा सेवा आणि उपाय दोन्ही आहे, तर हे करत असताना ज्यावेळेस मग तुम्ही कोणतेही पाच गुरुवार करायचं आहे, तर ज्यावेळेस सेवा तुम्ही करत असाल त्यावेळेस मासिक धर्म असेल तर त्यावेळेस सेवा तुम्ही करू नका, तेवढा दिवस वगळायचा आहे आणि मग पुढील पाच गुरुवार तुम्ही करायचे आहे. म्हणजेच की असे नाही की तुमचे दोन गुरुवार झालेत आणि मग मासिक धर्म आला आणि तर परत नवीन गुरुवार चालू करायचे का, तर नाही, फक्त तेवढा एक गुरुवार सोडायचा आहे आणि मग पुढील गुरुवार तुम्ही करू शकता. तर प्रत्येक गुरुवारी मग आपल्याला काय करायचं आहे, आता खास हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आता मुलांसाठी म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, तुम्ही या दोघांसाठी पण हा उपाय करू शकता. लहान असतील किंवा मोठे असतील, कोणत्याही मुला मुलींसाठी आईने हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर थोडीशी आपल्याला काय करायचं आहे, हरभरा डाळ जी आहे, जिला आपण चणा डाळ म्हणत असतो, तर ती भिजत ठेवायची आहे. अर्धा तास अगोदर किंवा एक तास अगोदर भिजत ठेवायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आता ही हरभरा डाळ ज्यावेळेस आपण भिजत ठेवतो, भिजत ठेवल्यानंतर मग ती डाळ आपल्याला जिथे कुठे गाय असेल तर आपल्याला ही डाळ गाईला खाऊ घालायची आहे. कारण की गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, म्हणून मग गाईला आपल्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. तर जिथे कुठे गाय असेल त्यावेळेस तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे, आपल्याला गाईच्या पायांवरती पाणी टाकून गाईची पूजा करायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि नंतर मग आपल्याला आपण जी डाळ घेतली आहे तर त्यावरती थोडंसं गूळ ठेवायचं आहे आणि मग ही गाईला गूळ आणि डाळ खाऊ घालायचं आहे. आता ज्यावेळेस आपण गाईला गूळ आणि डाळ खाऊ घालत असतो त्यावेळेस मग गाईच्या जिभेचा जो स्पर्श असतो तर तो आपल्या हाताला झाला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही खाऊ घालू शकता. पण आता प्रत्येक गाय आपल्याला आपल्या हाताने खाऊ घालू देईलच असे नाही. जर तुम्हाला गाय मारण्याची भीती वाटत असेल तर त्यावेळेस मग तुम्ही ही जी वस्तू आहे तर तुम्ही मग काय करू शकता, एखादं प्लेट म्हणा किंवा तिथं एखादं काही वस्तू असेल तर तिथे मग तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून गाय खाऊन घेईल अशा ठिकाणी, म्हणजेच की गायीच्या पुढे ठेवायचं आहे. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण ही गाईला वस्तू खाऊ घातली आहे त्यानंतर मग आपल्याला गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे, गाईच्या पाया पडायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि गाईला आपल्याला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर जर मूल आईला हा उपाय करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग बऱ्याच ठिकाणी काय होतं की जी मुलं आहेत, जी मोठी मुलं आहेत, ज्यांना सगळं समजतं तर त्या मुलांनी पण स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. बऱ्याच वेळा काय होतं की आईकडून काही गोष्टी म्हणा, काही सेवा घडत नसतील तर त्यावेळेस मग स्वतः मुलं स्वतःसाठी पण करू शकतात. पण बऱ्याच वेळा काय होतं की काही मुलं बाहेरगावी राहत असतील तर त्यावेळेस मग आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. पण मोठी मुलं असतील तर मुलं स्वतः स्वतःसाठी पण हा उपाय करू शकतात. त्यानंतर मग काय करायचं आहे, गाईला तीन प्रदक्षिणा घातल्यानंतर गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे. तुमच्या मुलांची जी संकटे असतील किंवा तुमचे स्वतःची जी काही अडचणी असतील, मुलांवरती काही विघ्न येत असतील किंवा मुलगा सतत काय आजारी असेल, जे पण काय असेल त्याबद्दल मग गाईला सांगायचं आहे. ज्यावेळेस आपण ह्या वस्तू गाईला खाऊ घालत असतो त्यावेळेस मग आपण तेहतीस कोटी देवी देवतांना या वस्तू खाऊ घालत असतो, म्हणून मग एवढं गाईला महत्त्व दिलं जातं. त्यामुळे मग ज्यावेळेस आपण आपल्या अडचणी म्हणा, आपले काही संकटे असतील ते आपण एका गाईला न सांगता तेहतीस कोटी देवी देवतांना सांगत असतो. त्यामुळे आपल्या मुलांवरती थोडी का होईना जे विघ्न संकटे आहेत तर ते दूर होतात. मग मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आता मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं की मुलांची नोकरीमध्ये म्हणा किंवा कोणत्या व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर आता मुलं ज्यावेळेस स्वतःच करणार असतील तर त्यासाठी काय करायचं आहे, गूळ आणि चपाती घ्यायची आहे. आता एक चपाती बनवायची आहे आणि त्यावरती आपल्याला गूळ ठेवायचा आहे. आणि तुमची जी मुलं आहेत तर त्या मुलांकडून जिथे कुठे मंदिर आहे तर त्या मंदिरामध्ये आपल्याला दान करायचं आहे. आता स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल.
त्यावेळेस तुम्ही गुळ आणि चपाती दान करू शकता. ज्यावेळेस म्हणजेच की आता सकाळी जाऊ शकता मठामध्ये म्हणा किंवा केंद्रामध्ये, किंवा मग तुम्ही संध्याकाळी पण जाऊ शकता. आता ही जी गुळ चपाती आहे तर ही गुळ चपाती मग ज्यावेळेस मठामध्ये आरती होत असते तर आरती झाल्यानंतर ही गुळ आणि चपाती मग तुम्ही स्वतः प्रसाद म्हणून मग खायची आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की आता हा प्रसाद जो असतो ज्यावेळेस आरती झाल्यानंतर हा प्रसाद आपण खात असतो तर तो प्रसाद हा स्वामींचा प्रसाद मानला जातो. त्यामुळे मग मुलांचे जे काही विघ्न असतील, कोणत्या क्षेत्रात प्रगती होत नाही, नोकरीबद्दल असेल तर त्या सगळ्या समस्या ह्या मुलांच्या दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आता जो गुरुवार असेल, ज्या गुरुवारी तुम्ही गाईला गूळ आणि डाळ खाऊ घालणार आहात त्याच गुरुवारी मग तुम्ही मंदिरामध्ये प्रसाद म्हणून केळी दान करू शकता किंवा मग तुम्ही घरीच तुम्ही रवा बनवायचा आहे किंवा मग तुम्ही रवा पण तुम्ही प्रसाद म्हणून मंदिरामध्ये दान करू शकता. कारण दान केल्यानंतर आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. दान जे आहे तर म्हणजेच की अन्नदान जे आहे तर सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासणार नाही, घरामध्ये कोणते दोष लागणार नाहीत, घरामध्ये कोणते विघ्न येणार नाहीत. म्हणून आईने आपल्या मुलांसाठी हे जे कोणतेही तुम्ही पाच गुरुवार असा एक सेवा म्हणजे ही ह्या जी सेवा उपाय आहे तर हे आईने आपल्या मुलांसाठी करायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही मंदिरामध्ये म्हणा किंवा केंद्रामध्ये जाणार असाल तर तिथे बसून मग तुम्ही ज्यासाठी म्हणजे जेवढे पाच गुरुवार करत आहात तेवढे गुरुवार करत असताना स्वामी महाराजांना सांगायचं आहे की माझ्या मुलांसाठी मी दररोज म्हणजेच की फक्त पाच गुरुवार ही सेवा करत आहे आणि तुम्ही हे हे म्हणजे जी जे अडचणी आहेत मुलांचे ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि त्या समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडेल की फक्त आपण पाच गुरुवारच गाईची सेवा करायची का, पाच गुरुवारच आपण गाईला खाऊ घालायचं का? असे नाही की आता प्रत्येकांच्या घरी गाय असेलच असे नाही. आता ज्यांच्या घरी गाय आहे त्यांच्या घरी गाईची दररोज सेवा होते त्यांच्याकडून, पण ज्यांच्याकडे गाय नसेल त्यांनी मग पाच गुरुवार जरी केला तरी हरकत नाही. पण दररोज पण तुम्हाला जिथे कुठे गाय दिसत असेल त्यावेळेस तुम्ही गाईला चपाती म्हणा, केळी म्हणा तुम्ही खाऊ घालू शकता. पण असा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो की आपण फक्त पाच गुरुवार करायचे का, इतर वेळी आपण गाईला काही खाऊ घात घालायचे नाही का, असं तर असे नाही. म्हणून मग मंदिरामध्ये जरी तुम्ही जात असाल इतर वेळेस किंवा कधीही तुम्ही मंदिरात जात असाल तर मंदिरात जात असताना काही पण प्रसाद म्हणून तुम्ही घेऊन जायचं आहे. तर असा हा उपाय तुम्ही आवर्जून आणि ही सेवा करायचा आहे. मंदिरामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाल त्यावेळेस स्वामी महाराजांचा मंत्र जप करायचा आहे, म्हणजेच की श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त असा मंत्र जप केल्यामुळे काय होतं की आपण जे आपण काय सेवा करत असतो, कोणतेही उपाय करत असतो, तर ते स्वामी महाराजांपर्यंत पोहोचत असतात. म्हणून आईने खास मुलांसाठी ही सेवा आणि हा उपाय करायचा आहे. आई आपल्या मुलांसाठी कोणतीही सेवा करत असेल तर ती स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. म्हणून तुमच्या घरामधील पण तुमच्या मुलांवरती काही संकटे विघ्न येत असतील तर तुमच्या मुलांची पण प्रगती होत नसेल तर खास आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यानंतर तुमचे पाच गुरुवार पूर्ण होतील त्यानंतर मग काय करायचं आहे, जिथे कुठे औदुंबराचा वृक्ष असेल तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुम्हाला शक्य झालं तर प्रत्येक पाच गुरुवारी पण तुम्ही औदुंबर वृक्षाखाली तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तर असा हा उपाय होता. तर तुम्हाला ही माहिती समजलीच असेल. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.